घरात लगीनघाई आणि दारात सनई अशा मंगल प्रसंगी लग्न रुखवतासाठी लागणारे सर्व साहित्य खरेदी करायचे तर एकच नाव, लक्ष्मी एंटरप्राइजेस. फ्लोरा फर्निचर स्टील व इलेक्ट्रॉनिक्स मॉल. स्टील भांडी, सागवान sofa, dining table, showcase, heavy wood base, plywood आणि डिझायनर बेड व मॅट्रेस, प्लायवूड आणि प्रिंटेड लोखंडी कपाट, सागवान, मार्बल आणि ग्लास टिपॉय इत्यादी भरपूर व्हरायटीमध्ये तयार आणि ऑर्डरप्रमाणे बनवून मिळेल. हॉटेल, रेस्टॉरंट, कॉफी शॉप आणि ऑफिससाठी टेबल, खुर्च्या, कॉम्प्युटर टेबल, बॉस चेअर इत्यादी व्हरायटी आणि स्टॉकमध्ये उपलब्ध. Deep fridge, AC, cooler, TV, washing machine, आटा चक्की आणि फ्रीज अशा सर्व इलेक्ट्रॉनिक्स योग्य दरात उपलब्ध. प्रसन्न व आध्यात्मिक अनुभूती देणारे विविध प्रकारचे देवघर योग्य दरात आणि खात्रीशीर खरेदीसाठी एकमेव ठिकाण श्री लक्ष्मी enterprises, flora furniture steel electronic mall, 3 रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
आता हे चंद्रभागेचं मूळ पात्र आहे. इथलं चंद्रभागा वाहणार आहे. त्या पात्रातच मोठे मोठे खड्डे पडल्यात. ह्याच्या इथं 2-3 परस पाणी असते. भाविकाला पाण्याचा अंदाज न आल्यामुळे भाविक जाणार आहे. ही सगळी या चंद्रभागेचं पूर्ण वस्त्रहरण केलंय आणि जशी चाळण असती, चाळणीला जशी भोकं असतात तशी भोकं पाडण्याचं काम वाळू चोर करतात.
पंढरपूर येथील चंद्रभागेच्या नदीपात्रातून प्रचंड प्रमाणात अवैध वाळू उपसा होत असल्यामुळे पात्रात जागोजागी मोठमोठे खड्डे पडलेत. नदीला पाणी असताना या खड्ड्यांचा अंदाज येत नाही, त्यामुळे चंद्रभागेच्या पवित्र स्नानासाठी गेलेल्या भाविकांना अनेकदा अपघाताला सामोरे जावे लागते. यापूर्वी काही भाविकांचा यात मृत्यू देखील झालाय. या संदर्भात प्रशासनाला अनेकदा निवेदनं दिली आहेत, आंदोलनं केली आहेत, मात्र प्रशासन या गोष्टीकडे जाणीवपूर्वक डोळेझाक करत असल्याचं बोललं जात आहे. वाळू माफियांच्या प्रशासनाबरोबर असलेले अर्थपूर्ण संबंध या खड्ड्यांच्या माध्यमातून उघड होते असा आरोप करून आता नदीला पाणी आल्यानंतर भविष्यात अपघात होऊ नये याची प्रशासनाने काळजी घ्यावी, असे निवेदन महर्षी वाल्मिकी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष गणेश अंकुशराव यांनी शिवशाही न्यूजला बोलताना केली आहे.
मी गणेश अंकुशराव, संस्थापक अध्यक्ष, महर्षी वाल्मिकी संघ. आता इथं चंद्रभागेच्या पात्रात मोठमोठे खड्डे पडलेले तुम्हाला दिसतातच. आम्ही वारंवार या विरुद्ध आवाज उठवला, शासन दरबारी न्याय मागण्याचा प्रयत्न केला, पण झोपलेलं शासन अद्यापपर्यंत काय जागा झालेलं नाही. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की उजनी धरणातनं पाणी येणार आहे आणि ते पाणी ह्या पात्रात येणार आहे आणि ह्या मूळ पात्रातच वाळू चोरांनी मोठमोठे खड्डे पाडलेत. पाण्याचा अंदाज न आल्यामुळं अनेक भाविकांचा इथं जीव जाणार आहे. पण आम्ही महर्षी वाल्मिकी संघाच्या माध्यमातून विविध आंदोलन केली, शासनाला जागा करण्याचा प्रयत्न केला, पण झोपलेलं शासन काय जागा होत नाही. दोन अधिकाऱ्यांच्या बदल्या या वाळूमुळे झाल्या. आम्ही साखर वाटून आनंद साजरा केला. आम्हाला वाटलं आता चांगले अधिकारी ह्या तालुक्यात येतील, पण तहसीलदार प्रांत एकदाही ह्या चंद्रभागेच्या पात्राकडे फिरकले नाहीत नवीन आलेले, आणि पालकमंत्री तर चंद्रभागेत आलेच नाहीत. म्हणजे ह्यांच्यावर पदं लादलेत का असा प्रश्न पडतो. मी ही खड्डे पडल्यात, पाणी येणार आहे, तुम्ही लवकरात लवकर खड्डे बुजून घ्या नगरपालिकेच्या माध्यमातून, असं मी नायब तहसीलदार, प्रांताधिकारी, तहसीलदार ह्यांना भेटून, तहसीलदारला भेटून सांगितलं की खड्डे बुजवा, पण त्यांनी होय होय उत्तरं दिली आणि खड्डे बुजवलेले नाहीत. अद्याप आता पाणी जवळ आले, पलीकडे पाणी आले, थोड्याच काही तासाभरानं इथं पाणी येऊ शकतं. पण ह्यातनं असा प्रश्न निर्माण होतोय, समजा ह्या अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळं ह्यांच्यात वाळू चोरी थांबवण्याचा दम तर राहिलेला नाही. कुठल्याही महसूल खात्याच्या अधिकाऱ्यामध्ये ही चंद्रभागेतली वाळू चोरी थांबवू शकत नाही. पण कमीत कमी त्यांच्या नगरपालिकेच्या माध्यमातून जी वाळू चोरांनी खड्डे पाडले आहेत ते खड्डे तर त्यांनी बुजवायला पाहिजे. त्यांची नगरपालिका पण ऐकत नाही. समजा ह्या खड्ड्यामध्ये आता पाणी आलं, पाण्याचा अंदाज आला नसल्यावर भाविक गेला तर ह्याला जबाबदार कोण? तर ह्याला जबाबदार महसूल खातं राहील. कारण आम्ही वारंवार सांगतोय पण दुर्लक्ष केलं जातंय. त्यांना साधा JCB मिळत नाही, त्यांचं कोण ऐकत नाही. म्हणजे सगळा ही कारभार राम भरोसे चालू आहे. विठ्ठलाचा भक्त येणारा भोळा बाबडा, वयोवृद्ध, लहान मुलं, महिला, त्यांना काय कळणार आहे कुठं खड्डा आणि कुठं काय आहे. पण आम्ही सांगतोय, समजा भाविकासंग दगा फटका झाला तर ह्याची सगळी जबाबदारी ही तहसीलदार, प्रांताधिकारी यांची राहील. आणि त्यांच्या विरोधात समजा इथं एखादा भाविक तर गेला तर 302 प्रमाणे त्या अधिकाऱ्यावर गंभीर गुन्हे दाखल करावे. आम्ही त्यासाठी पण आंदोलन करणार आहे. आणि इथल्या तर अधिकाऱ्यामध्ये दम राहिला नाही. माननीय जिल्हाधिकारी, आयुक्त साहेब, उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री यांनी या गोष्टीकडे लक्ष द्यावे, अन्यथा आम्हाला महर्षी वाल्मिकी संघाच्या वतीनं तीव्र आंदोलन करावं लागेल. जय हिंद, जय वाल्मिकी, जय राघोजी.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.